आपल्याला जो झोळीचा कापड असते तर त्याचा पहिले वजन करून घ्यायचा आहे. नंतर तो काटा झिरोवर आणायचा आहे.
चाललंच ते.
झिरोवर आलेला आहे. आता बाळ बाळाच्या ठिकाणी आम्ही पाण्याची बॉटल घेत आहे आणि पाण्याची बॉटल वजन करतो.
काल सेट केला आणि त्याला ते दोन बटणं टाकली, त्याला वजन नाही.
मी पहिला
हे थोडी केली ती सायकली बंद झाले.
काय ते बाळ कसं होय व्यवस्थित पकडा. हळू उचलायचं असते, असं वजन घ्यायचं नसते.
आधार
आईला आधार द्यायला लावायचा, त्यानंतर हळू असं
हा, असं खेकडं नाही करायचं.
हा हात असा हाताला आधार द्यायचा. तर
किती वजन आहे याचं?
कमी वजनाचा आहे.
बाळाचं वजन आहे 800.
बाळ
खूपच कमी वजनाचं बाळ आहे. झिरोमध्ये आला काय ते बघायचं आहे.
झोळी लावल्यावर बघायचं आहे.
आता बाळ टाकून
आधीच हे करायचं होते शेतकऱ्यांचं. हे काय आपली HBNC मध्ये
मनाने आणि बाळाचं वजन सुद्धा वाढेल. मातेच्या आहारामध्ये दूध, दही, म्हणजे असं काही नाही की हे नाही खाल्लं पाहिजे, सगळंच खाल्लं पाहिजे. भरपूर पाणी प्यायलं पाहिजे. पाण्याची आवश्यकता असते, नाही तर आधीच म्हणजे सांगते एवढं पाणी नाही प्यायचं, पोट निघते, असं काही केलं नाही पाहिजे. तर आता हे बाळ 2 किलो 400 एकदम कमी वजनाचं नाही साधारणमध्ये. तर ह्या बाळाचं वजन कसं म्हणजे चांगलं वाढलं यासाठी आपल्याला
या बाळाच्या ठिकाणी आपण बॉटलचा उपयोग केला आहे, कारण आपल्याजवळ बाहुली किंवा ओरिजिनल बाळ नाही आहे, जिवंत बाळ, तर आपण बॉटलचा उपयोग केला आहे त्याच्यामध्ये. आणि आपण बाळाचं जशी प्रोसेस करतो त्याप्रमाणे या बॉटलवर प्रोसेस करणार आहे.
बरं, आता हे बाळ गरम कसं ठेवायचं आणि उबदार कसं ठेवायचं ते तुम्हाला नंतर ते मी सांगते. मी पहिला कापड टाकलेला आहे. ह्या टोपी करायसाठी एका साईडनं हा भाग असा दुम्मट केलेला आहे. त्यानंतर हे बाळ यावर ठेवलेलं आहे. पहिली बाळाला हे टोपी केलेली आहे, कारण की जे बाळाचे डोक्याचा हा भाग असते तो गरम राहायला पाहिजे आणि त्याच्यातच जास्त उष्णतामान राहते. ते जर उष्णतामान बाळाचं कायम राहिलं की बाळाचं वजन वाढण्यास योग्य ती मदत होते. त्याचप्रमाणे एका साईडचा पहिले हा भाग घ्यायचा, कारण की हा भाग घेतला की बाळ पॅक राहते, तर जो असा पाया नाही तर तो भाग निघत नाही. त्यानंतर असा हा एका साईडचा भाग घ्यायचा, ते अशी खालून दुम्मट मारून घ्यायची. त्यानंतर दुसऱ्या साईडचा घ्यायचा.
ही योग्य बाळाला गुंडाळून ठेवण्याची पद्धत, असं गुंडाळून मातेजवळ बाळ द्यायचं आणि योग्य स्तनपान करण्याचा मातेला सल्ला द्यायचा.
बाळाला आंघोळ नाही घालायची आहे, बाळाचं वजन वाढते.
बाळाला आंघोळ म्हणजे बाळ तसंच 1.25 महिन्याचं होईपर्यंत 8-10 दिवसातून एक वेळ आंघोळ केली तरी खूप आहे, कारण का जेवढं बाळाचं उष्णतामान म्हणजे कायम राहील तेवढंच बाळाचं वजन वाढेल. ते जर करून म्हणजे जर हे नाही झालं तर आपण रूम गरम ठेवू शकतो, ज्या अशा खिडक्या बिडक्या असतात त्या पॅक करू शकतो. जर ते आपण 60चा लाईट म्हणजे ऋतुमानानुसार 60चा लाईट ह्या रूममध्ये लावू शकतो आणि असं बाळाला गुंडाळून ठेवू.
उन्हाळा असला तर
उन्हाळा असला तर मग एवढं गरम कसं ठेवाल, तो रूमच गेला तो.
एवढं गरम नाही, कांगारू पद्धत सांगा.
कांगारू पद्धत.
कांगारू.
उन्हाळा असला तर जास्त कूलरमध्ये नाही ठेवायचं, कूलरच्या समोर नाही ठेवायचं.
हो. नाही. जर त्याला उष्णता मिळत असेल तर आईच्या दोन्ही स्तनामध्ये
किती कापड ठेवायचं?
आणि त्याचप्रमाणे बाळाचं जे लसीकरण आहे ते सर्व मातेने काळजीपूर्वक करून घ्यायचं.
बाळ.
म्हणजे जे लसीकरण आहे योग्य वयोगटामध्येच पूर्ण करून घ्यायचं. 1.5 महिन्याचं झालं की जन्मता BCG, hepatitis B, zero polio 28 दिवसापर्यंत द्यायचा आहे, 14 दिवसापर्यंतच द्यायचा आहे आपल्याला.
आपण आलो, आपण सांगतो.
कारण की 14 दिवसापर्यंत दिल्यास तर आपण 1.5 महिन्याचा जो दुसरा पोलिओ देतो ते 28 दिवसाचं अंतर ते होते, म्हणून तो आपल्याला 14 दिवसापर्यंत पोलिओ द्यायचा आहे.
त्या उघडं पडून आपण गेलो ते म्हणे होते लेकरं मग
त्यानंतर बाळ 1.5 महिन्याचं झालं की त्याला पहिला penta, PCV, IPV, polio, rota हे पूर्ण 1.5 महिन्याचं, तिथून 2.5 महिन्याचं पेंटा आणि रोटा आणि पोलिओ हे द्यायचं. आणि 3.5 महिन्याचं पुन्हा IPV, PCV, penta, rota, polio हे डोस द्यायचे. आणि 9 महिन्याचं पूर्ण झालं कंप्लीट की 10व्या महिन्यात बाळाला पहिला MR, JE, vitamin A dose द्या, हे डोस द्यायचे. त्यानंतर मग बाळ 16 ते 24 महिन्याच्या दरम्यान आपल्याला बाळाचं म्हणजे जो तिसरा पेंटा देतो तिथून एका वर्षाचं अंतर आता असा दिला आहे की 12 महिने कंप्लीट झाल्यावर आपल्याला DPT बूस्टरचा फर्स्ट डोस द्यायचा आहे. तर ते मग DPT बूस्टरचा first, MR second, JE second, PCV booster नाही, MR second, JE second, अजीवनसत्वाचा second dose आणि पोलिओ असे हे डोस द्यायचे.
नाही. म्हणजे याच्या याला 6 महिने पूर्ण झाले पाहिजे आणि मार्च यायला 1 वर्ष पूर्ण झालं पाहिजे.
हां, आणि ते पूर्ण मग तसं जर लसीकरण मग तिथून बाळ 5 वर्ष होईपर्यंत आपल्या 9-9 महिन्याच्या अंतरानं असे ते 9 डोजेस पूर्ण झाले पाहिजे. ते झाले की 6-6 महिन्याच्या अंतरानं ते झालं की बाळ 5 वर्षाचं झालं की त्याला DPT second dose द्यायचा.
6-6 महिने.
ते झालं की बाळ 16 वर्षाचं झालं की 10 वर्षाचं कंप्लीट झालं की 11 TD द्यायचं, 16चं झालं की TD second द्यायचं. असं ते 16 वर्षाचं होईपर्यंत बाळाचं हे लसीकरण आहे.